मनोज जरांगे पाटील यांनी जे इशारा आम्हाला दिलेला आहे की जोपर्यंत आपला मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आज दिनांक चोवीस तारखेपासून टप्प्याटप्प्यानं रस्ता रोको आंदोलन पुकारलेला आहे. त्याचा भाग म्हणून आज या ठिकाणी आपण रस्ता रोको करत आहोत.
मला सत्तावीस जानेवारीला अधिसूचना आम्हाला लागू केली, जारी केली, पण त्याची कायद्यात अंमलबजावणी या सरकारने केलेली नाही. त्याबद्दल या सरकारचा सर्वप्रथम सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे राहिलेले नाहीत. मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचे विचार म्हणून राहिले आणि त्याचा विचार ह्या महाराष्ट्रात कायमस्वरूपी आम्ही ते पोट ठेवणार, तावत ठेवणार, जिवंत ठेवणार आणि या सरकारला एक ना एक दिवस जाग आणून देणार आणि मराठा आरक्षणाला ओबीसी मधून आरक्षण आणि जे कुणबी प्रमाणपत्र मिळालेले आहेत त्या कुणबी प्रमाणपत्रवाल्यांना ज्या ज्या नोंदी सापडल्यात त्यांना ताबडतोब प्रमाणपत्र द्यावेत, अन्यथा तीन तारखेपासून जो मनोज जरांगे पाटलांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करून गावामध्ये आम्ही सकल मराठ्याच्या वतीनं आंदोलन.